जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी गुरुवारी सकाळी अचानक भेट देऊन पाहणी केली. यामध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ताही त्यांनी प्रत्यक्षात तपासली. या भेटीदरम्यान ब्रह्मवाडी शाळेचे मुख्याध्यापक हे अनुपस्थित दिसून आल्याने त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना दिले. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दिनांक सतरा जुलै रोजी सकाळी जिल्ह्यातील ब्रह्मवाडी, तांदुळवाडी येथील शाळांना अचानक भेट देऊन पाहणी केली. या भेटीत ब्रह्मवाडी येथील मुख्याध्यापक तथा प्रभारी केंद्रप्रमुख एल यू पुरी अनुपस्थित असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यामुळे जिल्हाधिकारी गुप्ता यांनी संबंधित मुख्याध्यापकास कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश शिक्षणाधिकारी प्रशांत दिग्रसकर यांना दिले आहेत. या प्रकरणी संबंधिताचा खुलासा प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही प्रस्तावित करण्यात येणार आहे, अशी माहिती शिक्षणाधिकारी दिग्रसकर यांनी दिली. जिल्हाधिकारी गुप्ता यांनी यावेळी शाळेतील तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यास घेत त्यांना प्रश्न विचारले. या तपासणीमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी समाधानकारक उत्तरे दिली. येथील विद्यार्थ्यांना गणित विषयाचे चांगल्या प्रकारे आकलन असले तरी त्यांचे इंग्रजी विषयाचे ज्ञान थोडे कमी असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळे या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत सुधारणा करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी शिक्षणाधिकारी दिग्रसकर यांना यावेळी दिले. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
हम्म. बाकी
कर तुझं तू कर. बारा महिने काढायचे ना, कर तुझं तू कर.
हे पूर्वी उखंड.
भाग किती येते सांग.
इकडे इकडे घे ना. ते तुम्हाला वर म्हणतात ना, हा इकडे घेऊन किती? हा.
हा, पुढे डेसिमल येतात का?
नाही सर, डेसिमल नाही नाही.
ओके.
पण ते तोंडी पण सांगू शकते, वरचा जो भागाकार आहे ना त्याची.
हा, ते तर डेसिमल पर्यंत येत नाही का?
नाही सर.
का नाही येत? डेसिमल यायला पाहिजे.
हो, शिकवतो सर.
हा.
सध्या त्यांना नसल्यामुळं मी आणखी ते हे पुढे केलं.
हम्म.
पण ते असं तोंडी गेलं तरी चालतं, म्हणजे तोंडी पण सांगू शकते भागाकार किती आणि त्याची.
तुमचं इथं अटेंडन्स. हम्म. बाकी
कर तुझं तू कर. बारा महिने काढायचे ना, कर तुझं तू कर.
हे पुरी उकंड.